केंद्र शासनाच्या योजनेचा जनतेने लाभ घेण्याचे आवाहन. विकसित भारत संकल्प यात्रेचे शिरोळ शहरात उत्साहात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना केंद्र शासनाच्या सर्व अनुदानाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी मोहीम राबवली जात आहे. या सर्व योजनांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले. शिरोळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रेचे उत्साहात स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रेचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, भाजपा शिरोळ तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, भाजपा सरचिटणीस नरेंद्र माने, पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या योजनांची माहिती LED स्क्रीनद्वारे दाखवण्यात आली. तसेच मान्यवरांच्या हस्ते 2024च्या दिनदर्शिका व विविध योजनांची माहिती पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. दरम्यान केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजनांची माहिती देणाऱ्या विभागाला भेट दिली. यावेळी शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं पंतप्रधान घरकुल योजना लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मंजूर पत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगरसेवक पंडित काळे, ग्राहक संघटनेचे प्रकाश माळी, भाजपाचे महेश देवताळे, शिरोळ इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष नितीन शेट्टी यांच्यासह नगर परिषद, शिरोळ तहसील कार्यालय, शिरोळ पंचायत समिती कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी, श्री पद्मराजे विद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शासनाच्या अनेक योजना ज्या सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्या खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आज ही संकल्प यात्रा या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरवण्याचा प्रयत्न आपण करतोय की जेणेकरून शासनाच्या सगळ्या अनुदानाचा लाभ असेल किंवा शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, त्या सामान्य माणसापर्यंत या पोचणं हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं धरून त्याला केंद्रबिंदू मानून सरकारनं ही यात्रा या ठिकाणी संकल्प यात्रा सुरू केलेली आहे. त्याचा लाभ शिरोळातील सर्व ग्रामस्थांनी घ्यावा अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. या संकल्प यात्रेला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Shirol.